काय चाललंय माझ्या Solapur आत, काय चाललंय Maharashtra त तुम्ही मला? आणि आज सामान्य नागरिकांना बळी द्यावा लागतोय श- सरकारच्या निष्काळजीपणामुळे. घसा आमचा कोरडा झालाय बोलून. ह्या लोकांना तर घाण पाणी त्यांच्या घशाखाली हे लोक ओततायत. हा एवढा मोठा पाप शासनाकडून होतोय. आणि का तर त्यांच्या त्यांना सत्ता पाहिजे म्हणून महापालिका इलेक्शन तुम्ही घेत नाही. वा.
लेकरांचं कसं करणार? चालू करा.
पालिकेचा नागरिकांच्या जीविताशी खेळणाऱ्या महापालिकेचा
धिक्कार असो. धिक्कार असो.
नागरिकांच्या मा- जीविताशी खेळणाऱ्या महापालिकेचा
धिक्कार असो.
पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
आणि दोषींना शिक्षा झालीच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
पीडित मुलींना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
पीडित
पाहिजे, मिळालंच पाहिजे.
पीडित मुलींना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
जीविताशी खेळणाऱ्या महापालिकेचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
नागरिकांच्या जीविताशी खेळणाऱ्या महापालिकेचा धिक्कार.
राम झोपडपट्टी मध्ये अ, एक मुलगी त्या ठिकाणी चौदा वर्षाची मुलगी मृत्युमुखी प- पावली आहे. Solapur आत काही दिवसापासून घाण पाणी येत आहे. तुम्हाला आठवतंय की पंधरा वर्षापूर्वी कॉलेरा झालेला, कारण का पाईपलाईन कुजलेल्या. आता गेले तीन वर्ष महापालिकेमध्ये प्रशासक आहे, आयुक्त नाही आहे त्या ठिकाणी, नगरसेवक नाही आहेत, महापौर नाही आहे, कारण का इलेक्शन घेण्यात घेतले नाही आहेत आणि पाईपलाईन दुरुस्ती झाली नाही आहे, त्या ठिकाणी चेंबर्स दुरुस्ती झाली नाही, नागरिकांकडून पैसे घेतले जात आहेत. या गोष्टीचा मी निषेध करते. मला कोणत्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही आहे, पण ही परिस्थिती आहे आणि पूर्ण Maharashtra त ही परिस्थिती आहे की कुठेही महापालिकेमध्ये इलेक्शन झाले नाही आहेत, साधं झोनमध्ये पण पैसे नाही आहेत. आणि हे नेमकं दूषित पाण्यामुळे, पाण्या पाण्यामध्ये पाणी इतकं घाण आहे, ते आठ आठ दिवस पाणी साठवून ठेवावं लागतं, त्याच्यामध्ये आळ्या निर्माण होत आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळे किटाणू निर्माण होत आहेत आणि तेच पाणी नागरिकांना प्यावं लागतंय. आता शास्त्रीनगर असेल, जगजीवन राम झोपडपट्टी असेल, पूर्व भाग असेल, सगळ्या नागरिकांकडून तक्रार आहे की आमच्या इथे एकतर आठ दिवसाआड पाणी येत आहे, जे येत आहे ते घाण पाणी येत आहे, मैल मिश्रित पाणी येत आहे. आणि ही पूर्ण चूक ही महापालिकेची आहे, पूर्ण चूक ही सत्ताधाऱ्यांची आहे, कारण का इलेक्शन्स घेतले नाही आहेत आणि आयुक्त आत्ताच आले, त्यांना काही माहित नाही. खरं तर पाऊस उन्हाळ्याच्या आधी सगळं वॉश आउट झालं पाहिजे, पाणी पुरवठा चांगला झाला पाहिजे, सगळे चेंबर्स दुरुस्त झालं पाहिजेत, पण हे सरकार याबाबत गंभीर नाही आहे आणि आज सामान्य नागरिकांना बळी द्यावा लागतोय सरकारच्या निष्काळजीपणामुळे. ह्याचा मी धिक्कार करते वारंवार. लोकसभा असू दे, विधानसभा असू देत, आम्ही किती आवाज उठवलाय की Solapur चा शहराचा पाणी पुरवठा हा सुरळीत झाला पाहिजे आणि घाण पाणी जे आहे हे पहिल्यांदा म्हणजे पंधरा वर्षानंतर असा प्रसंग पहिल्यांदाच झालाय Solapur आत, कारण का निष्काळजीपणा महापालिकेचा, शासनाचा निष्काळजीपणा. मुख्यमंत्री अनेकदा आलेत, उपमुख्यमंत्री अनेकदा आले, त्यांचं सरकार आहे, पण साधं किरकोळ एवढी पण साफसफाई करू शकत नाहीयेत. या गोष्टीचा मी धिक्कार करते. ती मुलगी जी गेली आहे, अजून एक मुलगी सिव्हिलमध्ये त्या ठिकाणी मरण पावली आहे, अजून एक मुलगी त्या ठिकाणी सिरियस आहे. असं जर होत असेल तर आम्ही गप्पा बसणार नाही. आणि ह्या मुलींचा, सामान्य नागरिकांचा बळी पडत असेल तर सरकारचे डोळे उघडायला पाहिजेत. त्यांना नुकसान भरपाई तर मिळालीच पाहिजे, पण गेलेल्या मुलीला मुलीचा जो उणीव आहे ती कोण भरून काढणार? आणि ताबडतोब या ठिकाणी लक्ष काढून सगळं पूर्ण Solapur चा पाणी पुरवठा साफ झाला पाहिजे.
खरं तर अ, महापालिका प्रशासनाच्या अधिकाऱ्यांचं देखील असं म्हणणं आहे की जे चेंबर जातात ड्रेनेजचे, त्यामधूनच पाण्याची पाईपलाईन पास होते. हे कुठेतरी धक्कादायक घटना आहे.
हा नेहमीच विषय असतो की मैल मिश्रित पाणी, मैल मिश्रित पाणी आणि पिण्याचं पाणी हे हे सा एकत्रित होतं. पण जर झोन असतो, महापालिका असते, तेव्हा प्रत्येक उन्हाळ्याच्या आधी हे साफसफाई घेत असते, जिकडे किरकोळ काम आहे ती करत असते. ह्यावेळेस कोण बघताय मला सांगा? ना नगरसेवक आहे, ना महापौर आहे, ना आयुक्त आहे. म्हणजे महापालिकाच राहिली नाही तर ही कामं कशी होतील? आणि बळी कोणाला, बळी कोणाचा जातोय? सामान्य नागरिक. म्हणजे काय चाललंय माझ्या Solapur आत, काय चाललंय Maharashtra त, तुम्ही मला सांगा.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.